हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर Flavors Of Ankitaमध्ये मी तुमचं अंकिता खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आज छान असे जाळीदार आपल्याला रव्याचे आप्पे, त्याच्यामध्ये मोड आलेले मूग पण टाकले आहेत. तर मी मस्त आज आप्पे बनवलेले. पाऊस इतका छान पडतोय आणि आपल्याला गरमागरम मस्त काय असं खायला मिळालं ना तर एकदम भारीच हो, मज्जाच. आणि ही रेसिपी जी आहे ना ती अगदी झटपट होणारी आहे. म्हणजे अगदी अशी भूक लागली आणि चला काहीतरी बनवायचं आहे तर आपल्याकडे हे सगळे पदार्थ असतील तर आपली ही रेसिपी लगेच होणारी आहे. तर चला रेसिपी तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि छान असे मी किती सुंदर असे रव्याचे आप्पे मूग टाकून बनवलेत ते नक्कीच तुम्ही पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, मुगाचे आप्पे बनवण्यासाठी एक वाटी मी इकडे रवा घेतला आहे. अर्धी वाटी मोड आलेले हिरवे मूग घेतले आहेत. अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. चवीनुसार मिरच्या आणि अद्रक टाकून आपण ह्याला छान बारीक असं वाटून घेऊया. बघा, हे मिश्रण आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे. आपलं इडलीचं बॅटर कसं असतं त्या पद्धतीचं ठेवून थोडंफार पाणी टाकून आपण छान ह्याला वाटून घेऊया. तर बघा, ह्या पद्धतीने मस्त तुम्ही असं वाटून घ्या. आणि बघा, इडलीचं आहे ना तसंच ठेवा, जास्त पण आपल्याला पातळ नाही करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकून छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर अगदी छान त्याला फेटून घ्या, कारण की रवा आहे तर रवा हा थोडासा फुलणार आहे त्याच्यामध्ये. तर आपल्याला 5-10 मिनिटासाठी ह्याला झाकून ठेवायचा आहे. तर बघा, रवा आपला मस्त फुलतो आहे तिकडे. आपण त्याला झाकून ठेवलं तोपर्यंत छान आपण एक फोडणी करून घेऊया. तर पहिला तेल टाकलं, राई टाकलं, जिरं टाकलं आणि उडदाची डाळ टाकली थोडीशी, भरपूर सारा कढीपत्ता टाकला, हिंग टाकलं आणि ही फोडणी आपण त्या रव्याच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा, मस्त अशी खमंग आपण फोडणी दिली तर रव्याला आणि आप्पे जे बनवणार आहे ना त्याला छान अशी चव येणार आहे. तर नक्कीच फोडणी द्या. तर बघा, इकडे मी थोडासा असा सोडा घेतला आहे, खाण्याचा सोडा, तो टाकायचा, थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि अगदी छान बॅटर आपल्याला ते फुलेपर्यंत आहे ना मस्त आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर बघा, ते बॅटर आहे ना छान असं हलकं होणार जसं तुम्ही त्याला मिक्स करणार आणि मस्त आपलं बॅटर इकडे तयार आहे.
तर बघा, गॅसवरती आता गरम होण्यासाठी मी अप्प्याचं पॅन ठेवलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्या ठिकाणी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपलं हे जे बॅटर तयार आहे ना, तर त्याला छान परत एकदा मिक्स करून आपण अप्पे करायला घेऊया. तर बघा, अप्पे टाकल्या टाकल्या अगदी छान असे वरती टमटमीत आलेले आहेत. तर सोड्यांचा कमाल आहे तो. सोडा जर तुमच्याकडे नसेल तर इनोचं पॅकेट असेल तर इनोचं पॅकेट तुम्ही कमी जास्त करून त्याच्यामध्ये टाकून छान त्याला फेटून घ्या, तरी पण तुमचे छान असे जाळीदार आप्पे तयार होतील. तर बघा, तुम्ही बघूच शकताय किती छान झाले आहेत ना आपले, मस्त असे फुलून आलेत वरती. तर झटपट रेसिपी आहे हो, पटकन तुम्ही पण करू शकताय. आणि मोड आलेले मूग टाकले आहेत त्याच्यामुळे आपली ही रेसिपी अगदी हेल्दी झाली आहे आणि मस्त चवीला अप्रतिम झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही हे अप्पे बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला नक्की कमेंट्स करा तर तुमचे अप्पे कसे झाले. माझे अप्पे अगदी टरटरीत आणि मस्त गुबगुबीत असे फुगलेले आहेत. तर आम्हाला आता नाश्ता करायचा आहे. मस्त आम्ही आता चहाबरोबर, पाऊस मस्त पडतोय आणि चहाबरोबर आम्ही आता हे आप्पे खाणार आहेत. तर तुम्ही पण नक्कीच बनवून बघा आणि तुम्ही पण ह्या आप्प्यांचा स्वाद घ्या. तर चला आपण बघूया पुढे. तर बघा, इकडे आता आपले आप्पे तयार आहेत. तर मी सगळे आप्पे आता काढून घेते आहे. बघा, अगोदरचे आप्पे मी काढून घेतले आणि आता परत एकदा मी ह्याच्यामध्ये आप्पे पॅनमध्ये आप्पे टाकते आहे. ते शिजेपर्यंत मी आपले आप्पे कसे झालेत हे तुम्हाला दाखवते. तर चला बघूया आपण. तर बघा, जे आपले आप्पे झाले होते ते मी तुम्हाला छान इथे दाखवले आहेत. एक आप्पा तोडून दाखवते मी. तर बघा किती छान जाळी आली आहे. तर नक्कीच तुम्ही बनवून बघा. तर चला, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना thank you.